राज्याचे क्रीडा, युवक कल्याण तसेच अल्पसंख्याक विकास मंत्री यांच्या भव्य जाहीर सत्कार सोहळ्याचं आयोजन जिल्हा एकविध क्रीडा संघटनेच्या वतीनं करण्यात आले होते. कॉलेज रोड इथल्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये या सत्काराचं आयोजन नाशिक जिल्ह्यातील जवळपास चोपन्न क्रीडा संघटनांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या सत्कार समारंभाच्या माध्यमातून प्रत्येक क्रीडा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्याशी सुसंवाद साधता यावा या उदात्त हेतूनं जिल्हा एकविध क्रीडा संघटनेच्या वतीनं हा सत्कार समारंभ संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत झालेल्या या सत्कार समारंभ प्रसंगी व्यासपीठावर नाशिक जिमखान्याचे अध्यक्ष नरेंद्र छाजेड, नाशिक क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष धनपाल शहा, मविप्रचे सरचिटणीस नितीन ठाकरे, फुटबॉल असोसिएशनचे सेक्रेटरी क्रीडापटू अर्जुन टिळे, मंदार देशमुख, आनंद खरे, राजेंद्र निंबाळते आदी उपस्थित होते. कृषी मंत्री असताना नऊ महिन्यात बावन्न जी आर काढत शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले. त्याचप्रमाणे आता क्रीडा मंत्री म्हणून जबाबदारी पार पाडताना खेळाडूंना अधिकाधिक चांगल्या संधी देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचं क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलंय. तत्पूर्वी व्यासपीठावर उपस्थित विविध क्रीडा संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सन्मानपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ देत माणिकराव कोकाटे यांचा सत्कार केलाय. या सत्कार समारंभ प्रसंगी फुटबॉल असोसिएशनचे सेक्रेटरी अर्जुन टिळे यांनी या सत्काराची भूमिका विशद केली.
आज आपण सगळे इथं जमलेलो आहे. आपल्याला नाशिक जिल्ह्याला सर्वात म- एक उच्च मान मिळाला आहे खेळाडूंसाठी. जसं मी बघितलं असेल का, सुरेश कलमाडी जसे पुण्यात होते, त्यांनी ऑल इंडियाला रिप्रेझेंट केलं होतं, पूर्ण इंडियामध्ये त्यांचं काम झालं होतं. पण त्याच्या पाठीमागे शक्ती जी उभी होती ती पुणे जिल्ह्याची होती. म्हणून मला असं वाटतं की आज आपण जर आपल्या मंत्री महोदयांच्या पाठीशी, आपण सगळे नाशिक जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी, आज आपण मला असं वाटतं की सगळे जे कोचेस असेल, गुरुवारी असेल, हे सगळे खेळाडू आहे, खेळातनं पुढे गेलेले. तुम्ही आम्ही जे इथं बसलेलो आहे, आम्ही कुठले राजकारणी नाही, हे नंतर झालो, पण आम्ही सगळ्यात पहिले खेळाडू होतो. म्हणून आपण इथं सगळे खेळाडू म्हणून इथं जमलेलो आहे. म्हणून मला असं वाटतं का आपण जर एक सुरुवात केली मनापासून याच्यात, ह्या नाशिक जिल्ह्यात प्रत्येक खेळात काही ना काही आपल्याला चांगलं काम करता येईल, तर आपण मला असं वाटतं का ह्या खूप नाशिक जिल्ह्याचं नाव आपण मोठं करू शकतो. म्हणून आपण सगळ्यांनी जर आपल्या साहेबांना, मंत्री साहेबांच्या पाठीशी आपण उभं राहिलं आणि त्यांना जर आपण हे केलं, आपण जसं होस्ट म्हणतो ना, तसं आपण हा नाशिक जिल्हा आता होस्ट झालेला आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये काय असा एखादा चांगला मेसेज जाऊ द्यायला गेला पाहिजे का त्याची सुरुवात ह्या नाशिक जिल्ह्यापासून सुरुवात झाली पाहिजे. म्हणून आमचा आता एक विषय ठरला का आपण नाशिकसाठी काय ती सुरुवात करूया आणि ह्या जे आज घडतं आहे ह्या त्या दिवशी ते सुरुवात झाली याची. आणि तेव्हा साहेबांना ही सुद्धा मी विनंती केली होती ह्या सगळ्या गोष्टीची का प्रत्येक शनिवार रविवार तुम्ही आम्हाला एकच तास द्या फक्त. एक तास दिल्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं का काय ते पन्नासच्या आसपास, सत्तेचाळीस ते पन्नासच्या आसपास आपले असोसिएशन आहे. प्रत्येक असोसिएशनला आपल्याशी बोलता आलं पाहिजे. आज ही वेळ नाही आहे, आपण त्यांच्याकडे काही मागण्या करू शकत नाही. आज सत्कारचा दिवस आहे, आपण त्यांचा आज सत्कार करणार आहे. पण ज्या पुढच्या शनिवार की रविवार जे साहेब आपल्याला देतील तो आम्ही तुम्हाला सांगू पहिले जे काही रोज म्हणजे शनिवार किंवा रविवारी जो आपल्याला वेळ मिळेल एक तासाचा किंवा साहेबांना आता सांगतील आपल्याला, त्यावेळेस आपल्या असोसिएशनचे एक दोन तीन चार पाच असे पाच असोसिएशनची आपण साहेबांची वेळ घेऊन त्यांना एक इंटरॅक्शन ज्याला म्हणतो, एक दहा पंधरा मिनिटासाठी प्रत्येक असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना साहेबांबरोबर बोलता येणार आहे. तुमच्या काय बोलणं असेल, इंटरॅक्शन असेल ती आपल्याला करता येईल. पुढच्या वेळेस पुढचे पाच, असं करत आपण दोन तीन महिन्यामध्ये मला असं वाटतं का सगळे असोसिएशनचे पदाधिकाऱ्यांची भेट आपल्या मंत्री साहेबांबरोबर होऊ शकते. म्हणजे आपण नुसतंच एखाद्या गोष्टीचं मागणी करण्यापेक्षा एखादी मागणी केली तर तिला उपाय काय ते पण सांगत चला. नाही तर बऱ्याचदा आपण सांगतो का नाही हे गोष्ट झाली पाहिजे, पण मंत्री महोदय हे ते म्हणतील बाबा याच्यावरती उपाय तू सांगशील मला तर मी ते करू शकतील याला. म्हणून माझं असं म्हणणं आहे का नुसत्याच काहीतरी मागण्या करण्यापेक्षा जी एखादी मागणी अशी कधी पूर्ण होऊ शकेल आपल्याला, खरंच फिजिबल आहे ती मागणी, अशाच मागण्या आपण पण केल्या पाहिजे. तुम्ही आम्ही सगळे खेळाडूतून लहानचे मोठे झालेलो आहे. आपल्या सगळ्यांचा एकच मनामध्ये उद्देश आहे की आपल्या खेळाडूसाठी हे नाशिकचं नाव लौकिक झालं पाहिजे.
ऑलिम्पिक ऑलिम्पिक्समध्ये आपलं प्रतिनिधित्व खूप आहे. या शहराने दोन ऑलिम्पियन दिलेत, अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू दिलेत. याच्यासाठी आपण विशिष्ट धोरण केलं पाहिजे. कारण जिल्हा स्तरावर सुद्धा असं माझं म्हणणं आहे की आता आमच्याकडे ज्या सुविधा या शहरामध्ये नि-, आहेत या सुविधांच्या आधारे आता आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवणं खऱ्या अर्थाने मी एक संघटक म्हणून तुम्हाला सांगतोय शक्य नाही. जिल्हास्तरीय आपण या सगळ्या सुविधा उपलब्ध कराव्यात, खेळाडूंना सशक्त करावं, संघटनांना सशक्त करावं. पत्रकार बंधू आहेत ज्यांचा मी विशेष उल्लेख करेल, कारण आम्हाला जेव्हा हे प्रसिद्धी आमच्या खेळाडूंना देतात तेव्हा त्यांच्यापेक्षा त्या खेळाडूंच्यापेक्षा आम्हालाच त्याचा खूप आनंद असतो. आज अनेक इथे खेळाडू आहेत, हे येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये या जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करणार आहेत याची मला खात्री आहे. आहे ती परिस्थिती आणि तसे खेळाडू आहेत, पण त्यांना पुढच्या स्टेपला जाण्यासाठी जी खरी खऱ्या अर्थाने ऑलिम्पिक घडवण्यासाठी त्याचे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते तर येणाऱ्या काळात शासनाने जिल्हा स्तरावर तयार करून दिले तर मला असं वाटतं महाराष्ट्रातून आज जो ऑलिम्पियन रिप्रेझेंट करणारा जो आकडा आहे तो चारपट झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
येत्या काळात राज्याचे क्रीडा धोरण ठरविण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील सर्व क्रीडा संघटनांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं मत मंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केले.
आवडता विषय आहे. त्यामुळे यासाठी पैशाची कमतरता पडू देणार नाही, कमी पडू देणार नाही. आणि व्यासपीठावर मी अठ्ठावन्न कोटी रुपये आमच्या कमिशनर या ठिकाणी मागत होते, तेवढ्यात स्टेजवर बसल्या बसल्या दादांनी लगेच सेक्रेटरीला फोन लावला वित्त विभागाला आणि सांगितलं की दोन चार दिवसामध्ये मला ते अठ्ठावन्न कोटी रुपये तात्काळ उपलब्ध करून द्या. आमच्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी पैसे वाटप या ठिकाणी होणं बाकी आहे, त्यामुळे त्यांना पहिले पैसे गेले पाहिजे. या दृष्टिकोनातून दादा खूप अग्रेसिव्ह आहेत, पुढाकार घेतात आणि मदतीला खंबीरपणे पाठीशी उभे राहतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षामध्ये काम करण्याची इच्छा असूनही मला संधी मिळाली नाही. दादांच्या प्रयत्नामुळे ही संधी मला मिळालेली आहे. त्यामुळे या संधीचं सोनं करणं ही सुद्धा माझी जबाबदारी आहे आणि आपल्या नाशिककरांना न्याय देणं ही पण सुद्धा माझी एक जबाबदारी आहे असं मी समजतो.
मी तर या क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. आताच मंदार असं म्हटलं की उरिसा स्टेटने फार पुढाकार घेतला. मी उरिसाला जाणार आहे मंदार, मी हरियाणाला जाणार आहे, मी सगळ्या वेगवेगळ्या स्टेटमध्ये जाऊन तिथली पॉलिसीज काय आहे, तिथल्या सरकार सुविधा काय देते ती सगळी माहिती घेऊन येणार आहे. राज्य केंद्र सरकारने जे काही परवाच चार दिवसापूर्वी क्रीडा धोरण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे त्या धोरणाचा पण या ठिकाणी अभ्यास करणार आहे आणि आपल्याकडनं काही फीडबॅक घेणार आहे की काय केलं पाहिजे नेमकं. आणि म्हणून अशा प्रकारे सर्वसमावेशक असं महाराष्ट्र शासनाचं क्रीडा धोरण आपण या लवकरात या दोन चार महिन्यामध्ये या ठिकाणी जाहीर करणार आहोत. आणि त्या क्रीडा धोरणाच्या अनुषंगाने जास्तीत जास्त सुविधा या ठिकाणी कशा देता येतील हा विचार माझ्या मनामध्ये आहे.
माणिकराव कोकाटे यांचा सत्कार झाल्यानंतर नाशिक जिल्ह्यातील जवळपास चोपन्न क्रीडा संघटनांनी मंत्री कोकाटे यांना पुष्पगुच्छ देत त्यांना मंत्रिपदाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यात प्रामुख्यानं cricket, football, volleyball, dodgeball, kabaddi, kho kho, क्रीडा शिक्षक, hockey, baseball, throwball, skating, archery, shooting आदी क्रीडा संघटनांचा सहभाग होता. विशेष म्हणजे नाशिक जिल्ह्यातील शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त क्रीडापटूंनाही माणिकराव कोकाटे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.